माणसाला शोभत नाही. त्यामुळे मुंबईचाही जो सर्व व्यवहार झालेला आहे तो एस आर एचा असेल, एम एम आर डी एचा असेल, त्या अडाणींना ज्या धारावीच्या सोबतच इतर ज्या जमिनी त्यांच्या घशात टाकल्या गेल्या त्याच्याच अनुषंगाने असेल, त्याची देखील एक श्वेतपत्रिका यांनी येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये सादर करावी आणि त्या श्वेतपत्रिकेवर लोकशाहीचा अधिकार आहे, त्या श्वेतपत्रिकेवर संपूर्ण एक दिवस चर्चा करावी. श्वेतपत्रिका दिल्याच्या आठ दिवसानंतर पुढच्या आठ दिवसात या सगळ्यांवर चर्चा करावी आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या, ही हे असणारं आव्हान आहे. असेल हिंमत मोज किंमत, हे देखील या निमित्तानं आव्हान देत असताना सर्व हे जे गोडबंगाल आहे, आपण समृद्धीचं गोडबंगाल लपवलं, शक्ती महापीठाचं आता नवीन एक स्कॅन्डल आपण आणत आहात, जमिनी हडपण्याचा आपला सगळा उपक्रम हा सुरू आहे. त्यामुळे या सर्व दलालीमध्ये हे सरकार काम करत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगानं त्यांना काही देणं घेणं नाही. त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या वेळेस अर्थ पैसा कुठून उपलब्ध करून द्यायचा तो प्रश्न पडतो. या व्यवहारात कुठून पैसा आला हे तपासण्याचं सदसद्विवेक बुद्धी आणि नैतिक जबाबदारी त्यांची आहे, हे देखील या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो. आणि या संपूर्ण जो माफिया, सरकारमधील माफिया जे आहेत, पहिले माफिया हे बाहेर राहत होते आणि सरकार कुठेतरी त्यांचे त्यांना हस्तक म्हणून वापरत होते, आता हस्तक बिस्तक काहीच नाही, आता मंत्रालयच दलाल चालवत आहेत. या असणाऱ्या चित्राच्या अनुषंगानं या संदर्भात जनता शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा किंवा इतर कोणाचा विरोधी पक्षांचा हा प्रश्न राहिलेला नाही, आता हा प्रश्न महाराष्ट्राचा झालेला आहे आणि महाराष्ट्रातल्या चौदा कोटी लोकांनी आता या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे आणि ते निश्चित उठवतील. ही काँग्रेसच्या विचारधारेच्या अनुषंगानं असणारी आमची ही भूमिका आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही तीव्र आमचा आक्षेप, संताप आणि आम्ही केलेल्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारने तात्काळ पूर्ण करावं ही आमची असणारी मागणी आहे.
बीड आणि जालन्यामध्ये
सर, झेड चोवीस तासनी हा प्रकार उघडकीस आणल्यानंतर काल अजित पवार प्रथमच समोर आले माध्यमांसमोर आणि त्यावेळेस त्यांनी म्हटलं आहे की मुलं सज्ञान झालेली आहेत, ते काय व्यवहार करतात त्याच्याशी काही संबंध नाही आहे. हा सगळा व्यवहार रद्द झाल्याची घोषणा त्यांनी केली, पण जर व्यवहारच झाला नसेल तर रद्द कसा केला हाच प्रश्न सुद्धा पुढे येतोय.
त्यांच्या प्रतिक्रियेवरून लखोबा लोखंडे नावाचं जे एक पात्र, तो मी नव्हेच मधलं जे पात्र आहे त्याची आठवण झाली.
तर महारत्नाची ही सगळी जमीन होती आणि तीनशे कोटीला याचा व्यवहार झाला, मात्र हे तीनशे कोटी कुठून आले हा प्रश्न अद्याप कोणीही विचारला.
तो आम्ही विचारत आहोत. आम्ही पहिल्या व्यवहारात पैसे कुठून आले हे विचारलं आणि आताच्याच माझ्या निवेदनामध्ये आलेला पैसा कुठून आला आणि तो पैसा एकत्र करत असताना अधिकार होते का आणि त्या पैशाशी संबंधित जे लोक असतील त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. एक तर आपण कारवाई करत नाही आणि कारवाई का करत नाही तर कारवाई केल्यानंतर ते धागेदोरे जे आहेत ते पुढे जातील.
हा कोणाचा हात याच्यामध्ये अडकलेला आहे हे वाचवण्याच्या अनुषंगाने मी संघटित गुन्हेगारी सुरू आहे हे जे बोललो त्याचाच हा पुरावा आहे की हे कुठून पैसे आले, काय आले, हे बघणं आवश्यक आहे, अत्यंत आवश्यक आहे. तोच तीच समोर प्रक्रिया हे पुढे नेत नाही आणि त्याचा अर्थ ही संघटित स्वरूपाची गुन्हेगारी करिता हे तीनशे कोटी रुपयांचाही प्रश्न हा उपस्थित केल्यावरही आज त्याकडे दुर्लक्ष जाणून बुजून केल्या जात आहे. ही बाब देखील मला महाराष्ट्राच्या निदर्शनास आणून द्यायची आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये शीतल तेजवानी ज्या
कारवाई व्हायला हवी का?
एक याच्याशी संबंधित घेऊन शीतल तेजवानी या प्रकरणातले जे आरोपी आहेत त्या फरार असल्याचं सांगितले जात आहे. पोलीस त्यांना घरी गेले होते शोधायला, तिथे मिळाले नाही, फोन सुद्धा बंद आहे आणि असं सांगितलं जात आहे की ते परदेशात पळून गेले आहेत.
त्याच पुण्याच्या विमानतळावरून एक विमान उडून गेल्यावर जे मुरलीधर मोहोळ साहेब जे मंत्री आहेत त्यांनी ते विमान बिलकुल अगदी बँकॉकच्या दिशेने जाणार वापस आणलं होतं आणि त्यातले जे दिवटे होते ते त्यांच्या पालकांकडे हस्तांतरित त्यांनी सुखरूप पोहोचवले होते. आता ती तत्परता कुठे गेली? त्यामुळे ते पळून गेले का पळून लावले याच्या संदर्भामध्ये आपल्याला विचार करायला हवा आणि ते गेले गेले नाही हे प्रकरणामध्ये त्यांना व्यवस्थित स्वरूपात प्रकरण शांत होईपर्यंत तुम्ही जा असं देखील सत्ताधाऱ्यांचं पाठबळ त्यांच्या पलायनामध्ये आहे.
या कंपनीमध्ये
मुरलीधर मोहोळ यांचं जे प्रकरण बाहेर
या संपूर्ण प्रकरणात
नव्याण्णव टक्के हिस्सा हा पार्थ पवार यांचा होता, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही आणि ज्याचा एक टक्के हिस्सा होता त्याच्यावरच हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आलं होतं,
कसं बघता एकंदरीतच याकडे कुठेतरी?
या मुद्द्यावर पार्थ पवार क्लीन चिट दिली का असं वाटतं का?
हा हा ही काही पहिली घटना नाही. चोर सोडून संन्याशाला फाशी नावाचं तंत्र महाराष्ट्राच्या गृह विभागाने स्वीकारलेलं आहे. रावसाहेब दानवे यांच्या यांनी दहा कोटीची नाशिकच्या प्रकरणामध्ये फसवणूक केली. या संदर्भामध्ये तक्रार झाल्यानंतर, पुरावे आल्यानंतर गुन्हा दाखल झाला. फिर्यादीमध्ये रावसाहेब दानवेंनी सांगितलं, रावसाहेब दानवेंच्या समक्ष व्यवहार झाला, रावसाहेब दानवेंच्या म्हणण्यानुसार केलं असं बयानामध्ये लिहिलेलं असतानाही रावसाहेब दानवे मुख्य कल्प्रिट हे असताना देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला नव्हता. ही मागच्या आठवड्यातली जी घटना आहे त्याचाच अनुभव पुन्हा एकदा जे गृहमंत्री आपले जे आहेत मुख्यमंत्री यांचा विभाग इतका कसा काम करतो आणि एखादा वकील माणूस, कायद्याची माहिती असणारा माणूस जेव्हा मुख्यमंत्री होतो, गृहमंत्री होतो, तेव्हा तो आपल्या लोकांना वाचवण्यासाठी काय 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 करू शकतो याचा कायद्याचा त्यांचा अभ्यास झाल्यामुळे ते मूळ जो आरोपी आहे त्याला सोडून इतरांना ते आरोपी करतात. हा चोर सोडून संन्यासाला फाशी हे सूत्र देवेंद्र फडणवीसांनी गृह विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रात ते राबवत आहेत.
सर, पुण्यामध्ये जैन बोर्डिंगच्या प्रकरणावरून भाजप बॅकफुटवर होती आणि अजित पवारांना डॅमेज करण्या कुठे कुठे ना कुठे सत्ताधारी किंवा भाजपकडून रसद पुरवली गेली असं वाटतं का?
मुंबई भाजप अध्यक्ष.
शक्यता सर्वच आहेत, मात्र जी जैन बोर्डिंगचा जो मुद्दा आहे हा शांत झालेला नाही.
जैन बोर्डिंगचा जो मुद्दा आहे त्या संदर्भात मोठे जनआंदोलन झाले आणि तिथे कुठेतरी जैन समाजाला सातत्याने वारंवार का डिवचलं जात आहे हा देखील एक गंभीर विषय आहे. कोल्हापूरच्या माधुरी हत्तीनीला राष्ट्र जे सेठ आहेत त्या त्यांच्या झूमध्ये त्यांना ठेवण्याकरता घेऊन जात असताना जैन बांधवांच्या भावना ज्या आहेत त्या दुखवल्या गेल्या. त्यानंतर विलेपार्लेमध्ये जैनांचं जे मंदिर आहे तिथे पूजा करत असताना बेकायदेशीर स्वरूपामध्ये न्यायालयीन प्रविष्ट असताना जाऊन भक्तांना, जैन बांधवांना तिथून अक्षरशः ओढून बाहेर काढून एक मंदिर पाडलं गेलं. ही घटना आहे. आणि या दोन घटनेमध्ये गेलेली आबरू ही कबुतराकरवी वाचवण्याचा केविलवाना प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केला, तेही आपण बघितलेलं आहे. आणि आता बरीचभर पुन्हा एक जैन समाजावर एक आघात या जैन बोर्डिंगच्या निमित्ताने झालेला आहे. त्यामुळे हा विषय संपलेला नाही. ही जैन समाजावर चालू असणाऱ्या ज्या घटना आहेत आणि त्यांच्या एकीकडे आपल्याला सांगितलं जमीन हडपण्याची जी पद्धत आहे त्या जमीन हडपण्याकरता हा जैन समाजाला सरकारने वेठीस धरलेला आहे आणि अशा प्रकारे मोठी एक शृंखला ही या संदर्भातली सुरू आहे. जैन बोर्डिंग हा विषय संपलेला नाही. या संदर्भामध्ये थेट देवेंद्र फडणवीसांचे जे बंधू आहेत, जे धर्मदाय आयुक्त आहेत, त्यांच्यापासून तर एकंदरीत मुरलीधर मोहोळांपर्यंत गुन्हे दाखल झाले पाहिजे.
सर, पण आता कंपनी पार्थ पवार एक One by one, one by one.
मंत्री प्रताप सरनाईक यांचा देखील एक आता घोटाळा बाहेर आलेला आहे. Vijay Wadettiwar यांनी आरोप केलाय की मीरा भाईंदरमध्ये एक जागा आहे चार एकरची, दोनशे कोटींची ती जागा आहे, मात्र तीन कोटींना ती सरनाईक यांना देण्यात आली आहे.
चाळीस एकर, पन्नास एकर, पस्तीस एकर असा हा विषय नाही. लाखो हेक्टर जमिनीचं स्कॅन्डल आहे आणि त्या स्कॅन्डलमधला सरनाईकांचा हा एक त्याच्यातला हिस्सा आहे. या स्कॅन्डलमधला अजून एक मोठा खेळाडू जो आहे तो कंबोज आहे आणि या सर्वांची एकत्रित स्वरूपामध्ये श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून याचं सोशल ऑडिट झालं पाहिजे, ही या महाराष्ट्राच्या जनतेच्या अधिकाराच्या अनुषंगाने आमची मागणी आहे.
सर, पार्थ पवारांची जी कंपनी आहे तिने आता व्यवहार रद्द करण्यासाठी एक अर्ज दिलेला आहे महसूल विभागाला. मात्र अर्ज दंडासहित मुद्रांक शुल्काचे बेचाळीस कोटी भरा मगच व्यवहार रद्द होईल अशी अट टाकली आहे महसूल विभागाने.
ज्याचा हात तुटेल त्याच्या गळ्यात पडेल. पुढे व्यवहार करायला मलिदा खायला सगळेजण होते, मात्र आता तुम्ही तुमचं पाहून घ्या असं कुठेतरी त्यामध्ये हे झालेलं असावं.
सपकाळ साहेब,
किंवा आता व्यवहार रद्दचे जे सांगितलं जात आहे त्यामुळे घाली घालील लोटांगण वंदिन चरण डोळ्यानं पाहिल रूप तुझे, आता या अभंगाला आवडणं त्यांनी सुरू केलेलं आहे, त्यातला तो एक भाग आहे.
आमदार अस्लम शेख हे दुबार मतदार असल्याचा आरोप अमित साटम करतायत.
दुबार मतदार कोणी असणं हा त्या माणसाचा दोष आहे का तो सरकारचा दोष आहे हे तपासलं गेलं पाहिजे. आणि त्या संदर्भात जसे आता दोन स्टार लावल्या गेले तर तीन ठिकाणी असेल तर तीन स्टार लावा, दहा स्टार लावा, शंभर स्टार लावा, हजार, एका माणसाचे हजार नाही नाव असेल ते हजार लावा. निवडणूक आयोगाची ही जबाबदारी आहे की त्यांनी एकाच ठिकाणी ते नाव ठेवलं पाहिजे, तशा पद्धतीने त्यांनी नोटिसेस हा इश्यू केला पाहिजे. त्यामुळे कोणत्याही एका माणसाचं दोनदा तीनदा नाव असू शकतं, त्या संदर्भातली जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. निवडणूक आयोगानं ती दुरुस्तीची भूमिका घेतली पाहिजे. कायदा हे सांगतो की दोन ठिकाणी नाव असेल तर त्या मतदाराला नोटीस पाठवा, त्याच्याशी संपर्क साधा आणि दोनपैकी कुठे नाव ठेवायचं विचारा. आणि या भूमिकेतून निवडणूक आयोगाने मतदार याद्या दुरुस्त केल्या पाहिजे.
सर, शरद पवार आज म्हटलेले आहेत, मनसेला काँग्रेसनी सोबत घेतलं पाहिजे असं शरद पवार म्हणतायत.
त्यांचा तशा प्रकारचा मनसेचा अजून कुठलाही प्रस्ताव अद्यापर्यंत आलेला
मनसे म्हणते की आम्ही प्रस्ताव दिला नाही काँग्रेसला सोबत येण्याचा.
जरांगे पाटलांनी काल मोठा
नाही, त्यावर प्रस्ताव हा नाही, त्यामुळे त्याच्यावर
जरांगे पाटलांनी काल मोठा गौप्यस्फोट केला, जीवाला धोका असल्याचा किंवा सुपारी दिल्याचा आरोप केला आहे आणि थेट बोट धनंजय मुंडे यांच्याकडे दाखवलाय.
कालच्या त्यांचा जो आरोप आहे याची चौकशी झालीच पाहिजे. मात्र कालच्या आरोपाच्या मला खूप मागे आपल्याला घेऊन जायचं आहे. देवेंद्र फडणवीस कशी मजा पाहतात आहे आणि मी त्यांची तुलना नथुराम गोडसेंशी जी केली होती, तुलना मोठं सॉपरेंटीच्या अनुषंगाने होती की महात्मा गांधींचा खून शांत डोक्यानं नथुराम गोडसेंनी केला, तीच मोठं सॉपरेंटी देवेंद्र फडणवीसांची कशी आहे, हा जो केलेला आरोप आहे त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण जरांगे पाटलांच्या कालच्या आरोपावरून सिद्ध होतो. काल केलेला आरोप याच्या मागे आपण जर गेलो तर मराठा बांधव एका गावामध्ये आंदोलनाला बसलेले असताना देवेंद्र फडणवीस तिथे पोलीस पाठवतात, तिथे लाठी हल्ला करायला लावतात आणि महाराष्ट्रातलं जे सामाजिक जीवन आहे ते ढवळून टाकतात. आणि तिथून सुरू झालेला जो वाद आहे तो वाद आता थांबता थांबत नाही आणि या वादाला शांततेने, सर्व समावेशक सौहार्दतेने, सद्भावनेच्या अनुषंगानं याच्यावर समेट घडवण्याचे प्रयत्नही केला जात नाही. एक दगड मोहळाला मारून देवेंद्र फडणवीस हे मोकळे झाले आणि या पूर्ण महाराष्ट्रातलं सामाजिक जीवन जे आहे हे बिघडवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. आणि आता अशा ज्या घटना घडत आहेत अशा घडलेल्या घटनांच्या अनुषंगानं ते केवळ बघ्याची, हास्याची आणि ते त्याच्यातून त्यांना आनंद मिळत आहे का हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो.
सर, पुण्याच्या जमीन घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, मात्र अजित पवारांच्या मुलावरती चौकशी होणार आहे, ते ते उपमुख्यमंत्री असताना चौकशी निष्पक्ष होऊ शकेल का आणि तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणार?
अहो, ही पहिल्याच दिवशी राजीनाम्याची मागणी केली, मात्र आपण समजून घ्या, धनंजय मुंडे यांचा राजीनामा संतोष देशमुख हत्याकांडात आम्ही का मागत होतो की तपासामध्ये दबाव येऊ नये करिता त्यांना दूर ठेवा. मात्र सरकारने ऐकलं नाही. शेवटी त्यांचा राजीनामा का झाला? त्यांचा राजीनामा याच्यासाठी झाला की जेव्हा चार्जशीट दाखल झाली, चार्जशीट दाखल झाल्यानंतर त्याच्यात अत्यंत आक्षेपार्ह आणि संतापजनक अशा प्रकारची चित्रफिती आणि काही फोटो होते, ते फोटो व्हायरल झाल्यानंतर समाजमन बिघडलं आणि आता मंत्रालयात घुसून काही ना काही घटना होऊ शकते या भीतीपोटी सरकारने नैतिकतेच्या आधारावर नाही तर या भीतीपोटी धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे. रम्मी म्हणतात, रम्मी विधानभवनामध्ये खेळल्यानंतरही माणसाला हे काढत नाही. आईच्या नावावर डान्स बारमध्ये बावीस बारबाला सापडतात तरीही राजीनामा होत नाही. मुलगी जर जोऱ्यात ओरडली असती, महिला जर जोऱ्यात ओरडली असती, किंचाळली असती तर बलात्कार झाला नाही असं म्हणणाऱ्यालाही राजीनामा होत नाही. त्यामुळे राजीनामा तर आम्ही मागितलेला आहे, मात्र बेश्रम माणसाकडून काय, बेश्रम सरकारकडून काय आपण अपेक्षा व्यक्त करायची हा प्रश्न या निमित्तानं हा आपल्या सर्वांच्या समोर आहे.
सर, महापालिकेसाठी काँग्रेसनं काही वेगळा विचार केला आहे? कारण रेवंत रेड्डी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, त्यांनी म्हटलंय की मुस्लिम म्हणजे काँग्रेस, काँग्रेस म्हणजे मुस्लिम.
रेवंत रेड्डींच्या तोंडात काही चुकीचे विषय घातले असतील. आज त्यांचा वाढदिवस आहे, आज फक्त रेवंत रेड्डींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पण देऊया.
सर सर तुम्ही वर्षाच्या बाहेर आंदोलन करणार आहात, तर कधी असेल आणि काय?
नाही नाही, पण पण सर महापालिकेसाठी नाही नाही
युथ युवक काँग्रेसने आमच्या फ्रंटल ऑर्गनायझेशन युवक काँग्रेस जी आहे त्या युवक काँग्रेसनी या संदर्भामध्ये आंदोलनाची घोषणा केली आहे आणि युवक काँग्रेस या संदर्भामध्ये लवकरच आपल्याला माहिती देईल.
सर, निवडणुकीसाठी काही ठरलंय का?
सर, हिंदी में बता दीजिए।
निवडणूक कशी, मुंबईची निवडणूक किंवा राज्यात जिल्हा?
आता नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचं स्टेट पार्लमेंटरी बोर्ड बारा तारखेला आहे. बारा तारखेच्या स्टेट पार्लमेंटरी बोर्डमध्ये आम्ही या संदर्भातील पुढची जी आहे ती आम्ही घोषणा करू. महाराष्ट्रभर नगरपालिकांच्या निवडणुकीचे इंटरव्ह्यू त्या ठिकाणी पार्लमेंटरी बोर्ड याची प्रक्रिया मोठ्या उत्साहात सर्वदूर ही सुरू आहे आणि हे सर्व प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर पुढच्या आठवड्यात या संदर्भातला पहिला आणि अंतिम निर्णय आमचा होईल.
सर, हिंदी में ब्रीफ कर दीजिए। महाराष्ट्र में एक के बाद एक जो है जमीन घोटाले के मामले जो है सामने आ रहे हैं,
एक एक थोडा
मराठी
क्या कुछ
बोलायचंय का?
मराठी
हो हो वंदे मातरम.
हो गया ना?
वंदे
भाजपला वंदे मातरमची आठवण झाली. वंदे मातरम इतक्या दिवस त्यांना अमान्य होतं, वंदे मातरम त्यांच्यासाठी अस्पृश्य होतं, त्याचा उच्चार त्यांना करणं अवघड होतं. मात्र आता वंदे मातरमच्या अनुषंगानं देशापासून गल्ली ते दिल्ली कार्यक्रम भारतीय जनता पक्ष या संदर्भात आयोजित करत आहे, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण वंदे मातरमला आर एस एसचा हा विरोध होता.
वंदे मातरमला भाजपचा सातत्याने विरोध होता. अगदी अलीकडचे पर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयामध्ये तिरंगा ध्वज फडकवला जात नव्हता. काही तरुणांनी राष्ट्रभक्तीतून प्रेरित होऊन संविधानापासून प्रेरणा घेऊन तिथे सातत्याने दोन वर्ष झेंडा फडकवण्याचा प्रयत्न केला, म्हणून आता नाईलाजानं ते तिरंगा फडकवायला लागले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा वंदे मातरम या आपल्या गीतावर, पवित्र गीतावर विश्वास नव्हता, त्यांचा राष्ट्रगीतावरही त्यांचा विश्वास नव्हता. आणि वंदे मातरमच्या संदर्भामध्ये आर एस एसनी आणि पर्यायाने भाजपनी फार मोठी एक कॅम्पेन त्यांनी चालवलं होतं, वंदे मातरम शेंडी कात्रम असं ज्या संघटनेत शिकवलं जात होतं आर एस एस मधले, आता त्यांच्या मुशीतूनच तयार झालेले आता वंदे मातरमची सौगात आणि वंदे मातरम जर म्हणत असतील तर त्यांचं झालेलं हे मनपरिवर्तन जे आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि वेदमंत्राहून अम्मा वंदे वंदे मातरम हे वंदे मातरमचं अस्तित्व त्यांनी एकदा पुन्हा त्यांनी मान्य करावं आणि ते करत असताना माऊलीच्या स्वातंत्र्या.